आज संपूर्ण देशाला हादरवणारी बातमी संध्याकाळी राजधानी दिल्लीतून समोर आली. दिल्लीमध्ये एका ह्युंडाई i20 कारमध्ये ब्लास्ट झाला. या ब्लास्टनंतर आजूबाजूच्या गाड्यांनीही पेट घेतला. गाड्यांच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या. आत्तापर्यंत 10 ते 13 जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. 30पेक्षा अधिक जण हे जखमी झाले आहेत. त्यामधले अनेक जण हे क्रिटिकल कंडिशनमध्ये आहेत. अनेकांवरती उपचार सुरू आहेत. ज्या ठिकाणी हा ब्लास्ट झाला त्या ठिकाणी तपास यंत्रणांची पथकं पोहोचलेली आहेत. तपास सुरू आहे. या संपूर्ण ब्लास्टनंतर सगळ्यात पहिली शंका जी व्यक्त केली जात होती ती म्हणजे हा दहशतवादी हल्ला आहे का, याबद्दलची. त्या संदर्भात बोलण्यासाठी मी आणि माझ्यासोबत प्रशांत बागसर तुमच्यासमोर आलेलो आहोत. या संपूर्ण घटनेचा आढावा तर घेणारच आहोत, पण ही घटना घडण्याच्या बरोबर 24 तास आधी एक महत्त्वाची घटना समोर आलेली होती, जी घटना आज संपूर्ण वर्तमानपत्रांची हेडलाईन होती. ती म्हणजे NIAनं केलेली कारवाई. गुजरात ATSनं एक कारवाई केलेली होती आणि या कारवाईमध्ये 3 अतिरेक्यांना अटक करण्यात आलेली होती आणि त्या कारवाईचे आणि आज झालेल्या या दिल्लीतल्या ब्लास्टचं एकमेकांशी काय कनेक्शन आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. प्रशांत सर, नेमकं काय दिसतंय? दिल्लीमध्ये जो ब्लास्ट झाला त्याचं कनेक्शन हे गुजरात ATS जी कारवाई करत होती त्याच्याशी असलेल्या कारवाईशी लावता येऊ शकतं का, लागतंय का? कारण ज्या पद्धतीची घटना समोर आलेली आहे त्या घटनेमध्ये दिल्ली असेल, अहमदाबाद असेल, लखनौ असेल या ठिकाणी रेकी केली गेल्याचं समोर आलेलं होतं आणि आता दिल्लीतच सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कारवाई जी आहे किंवा ब्लास्ट जो आहे तो झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यानंतर संपूर्ण देशभरातल्या जी महत्त्वाची शहरं आहेत त्या सगळ्या शहरांना हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, वेगवेगळी शहरं आहेत. आणि त्यात दुसरा एक यामधला एक अँगल असाही आहे की उद्या बिहारचं दुसऱ्या टप्प्यातलं मतदान देखील होतं आणि त्या पार्श्वभूमीवरती ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आपल्याला म्हणावी लागेल. त्यामुळे जे पण संवेदनशील ठिकाण आहेत त्या सगळीकडे हाय अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ही आज झालेली घटना आणि 24 तासांपूर्वी झालेली कारवाई यांचं एकमेकांशी कनेक्शन आहे का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे अजून तरी.
कसं आहे सिद्धेश, की ज्यावेळेस दिल्लीमध्ये हा ब्लास्ट झाला मेट्रोच्या गेट क्रमांक 1 जवळ, त्यावेळेस सगळ्यात पहिली एक माहिती आली की तपास यंत्रणांच्या अधिकाऱ्यांना असं वाटत होतं की हा CNGचा गॅस स्फोट असावा. पण ज्या पद्धतीनं त्या गाडीचे ठिकरे उडाले होते, आणखीन तिच्यासोबत असलेल्या अनेक वेगळ्या गाड्या, त्यांचे जे नुकसान झालं, आणखीन लोक ज्यावेळेस पद्धतीने मरायला सुरुवात झाली, म्हणजे की जे नुकसान जे चित्र डोळ्यापुढे आलं ना, ते अक्षरशः विदारक चित्र होतं. आणखीन त्यावेळेस स्पष्ट आलं की हा नक्कीच CNGने झालेला ब्लास्ट नक्कीच नाही. आता दिल्लीचं वातावरण जर का बघितलं टेम्परेचर, तर दिल्लीमध्ये आता थंडी आहे.
CNGचा स्फोट होण्याची शक्यता सुद्धा ही आपल्याला जरी कोणत्याही गोष्टीचा स्फोट म्हटला तरी त्याच्यात तीव्रता हा जो विषय असतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि याच तीव्रतेतनं लक्षात आलं की हा जो ब्लास्ट आहे हा नक्कीच भ्याड हल्ला आहे, दहशतवादी कृत्य आहे. आता नेमकं याच्यामध्ये RDX वापरलं गेलं, IED वापरल्या गेल्या, कोणत्या प्रकारचा डिटोनेटर बॉम्ब वापरला गेला, या सगळ्या तपासाचा भाग आहे, हा सगळा नंतर आहे. पण आपण जर का बघितलं तर गेल्या 24 तासामध्ये आपल्या देशातल्या तपास यंत्रणांनी जी ताकदीनं कारवाई केली आहे, NIA राष्ट्रीय तपास यंत्रणा, गुजरात ATS यांनी ज्या पद्धतीनं कारवाईमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे की रासीन नावाचं विष तयार करण्याचं ज्या तिघांना ताब्यात घेतलं, त्यातला डॉक्टर अहमद जो होता याने चीनमधनं MBBS केलं होतं आणि त्याच्याकडे नुसतं त्या एरंडाच्या बिया सापडल्या नाही तर वेपनसुद्धा त्याच्याकडे सापडले. गेल्या एक वर्षापासून ते दिल्ली, लखनौ वेगवेगळ्या महत्त्वाच्या जागेची रेकी करत होते, याचे कनेक्शन समोर आले. अबू मखीजा हा जो प्रकार आहे हा आपल्याला माहिती आहे की अफगाणिस्तानचा हा खरं तर मूळ दहशतवादी, खवासारबरोबर संबंधित असलेला, आणखी त्याच्याशी हे सगळं कनेक्ट असलेली चेन होती. स्लीपर सेल नावाचा जो प्रकार असतो तो बऱ्याच वेळा एकमेकांना एकमेकांशी कनेक्टिव्हिटी सुद्धा नसते. म्हणजे की राजस्थानच्या हनुमानगड या ठिकाणी ड्रोन येणारी सगळी वेपन्स आणि ती वेपन्सचा दिला गेलेला सप्लाय, त्याच्यामध्ये त्यातलं ह्या ज्या पद्धतीनं चीनमधलं हे संशोधन करून आपण म्हणतो ना आपण की येत्या दिवसांमध्ये सरळ सोट आहे की आपण सरळ सरळ युद्ध करू शकत नाही, तर अशा प्रकारे बायोमेट्रिक्स वॉर करायचा किंवा त्या प्रकारे दहशतवादी कृत्य करायचे, हे असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कंगोरे याला दिसून येत आहे. आणि याचमुळे या 3 जणांना जे पकडलं त्यातली महत्त्वाची कडी तपास यंत्रणांना मिळाली, याच्यातनं खूप मोठी एक चेन सगळी समोर येते. त्यामुळे सुद्धा व्यथित होऊन वैतागून सूड काढण्यासाठी हा ब्लास्ट केला असावा असाही एक अंदाज महत्त्वाचा तपास यंत्रणांच्या महत्त्वाच्या सूत्रांकडून आपल्याला समजतं. आणि अर्थातच स्वतः गृहमंत्री यांनी सुद्धा या पूर्ण घटनेची ज्या पद्धतीनं माहिती आता प्रसारमाध्यमांना सुद्धा दिली, देशाला दिली की i20 ती गाडी कशी होती, ती त्या चौकात सिग्नलजवळ कशी हळूहळू येत होती, 150 मीटरपासून ते मेट्रोचं जे गेट होतं, मेट्रो 1चं जे गेट आहे ना, ते गेट लक्षात घेतलं पाहिजे की हा जो सगळा भाग आहे सिद्धेश, या ठिकाणी व्यापारी लोक जे आहेत ना त्यांचं सगळ्यात जास्त ट्रान्सपोर्टेशन म्हणजे की छोट्या व्यापाऱ्यांचं ज्या जिथून होतं, त्यामुळे तिथे अनेक वाहनांची गर्दी ही सतत असतेच, त्यामुळे प्रचंड गर्दीचा भाग आणि त्याच ठिकाणी हा झालेला ब्लास्ट, नुकसान तर होणारच होतं. नुकसान पैशाचं झालेलं चालेल, सामानाचं झालेल, पण आयुष्य, अनेकांचं आयुष्य गेलं. जे आकडे समोर येत आहेत ते खरोखर धक्कादायक आहे. दर थोड्या थोड्या वेळाने आकडे वाढत आहेत, जखमींची संख्या अजूनही कायम आहे, अनेक जणांच्या शरीराचे तर तुकडे तुकडे उडालेले आहेत. आणि याचमुळे जे चित्रविदारक आपण डोळ्यांनी बघतोय त्यापेक्षा अधिक भयावह या पद्धतीचं कृत्य ज्यांनी केलं ते दहशतवादी कृत्य नक्कीच असावं. गेल्या 24 तासामध्ये जे कारवाई ATSने केली, NIAने केली, या प्रत्येकाचा प्रत्येकाशी कनेक्शन हा नक्कीच असावा असं म्हणायला बिलकुल वाव नाही. सिद्धेश,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्या पलीकडे जाऊन एक आपल्याला समजून घ्यायला लागेल ती म्हणजे या हल्ल्याच्या टायमिंगची.
सोमवारचा दिवस, आठवड्याचा पहिला दिवस, निश्चितपणे ज्या ठिकाणी हा हल्ला झाला ते गर्दीचं वर्दळीचं ठिकाण होतं. तिथे झालेला हल्ला आणि तिथे ठरवून केलेली आणलेली ही गाडी हरियाणाची गाडी होती असं लक्षात येत आहे. त्या गाडीचा नंबर देखील आता समोर येतोय आपल्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्युंडई i20 गाडी होती. ज्या सिग्नलवरती ही गाडी टप्प्याटप्प्याने येत होती त्यावेळी देखील त्या गाडीमध्ये प्रवासी होते असं देखील कळतंय. आता हे प्रवासी होते की दहशतवादी होते की आणखी कुणी होतं, हा देखील आता यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा जो मी अगदी सुरुवातीलाही म्हणालो की उद्या बिहारच्या निवडणुकांचं मतदान आहे, दुसऱ्या टप्प्यातलं, शेवटच्या टप्प्यातलं, आणि त्याच्या बरोबर पूर्वसंध्येला अशा प्रकारची घटना घडणं, त्याच्या 24 तास अगोदर गुजरात ATSनं कारवाई करणं, या सगळ्या जर का आपण डॉट्सला जर का जोडत गेलो तर आणखी अनेक सवाल उपस्थित होतात या घटनेकडे बघण्याचे.
1944 साली सगळ्यात मोठा ब्लास्ट झाला होता, म्हणजे ज्याला जगातला सगळ्यात मोठा ब्लास्ट म्हटला जातो, तो सुद्धा समुद्रात एका जहाजाचा झाला होता, तोही मुंबईत. 2008 साली जयपूरला म्हणा किंवा चिन्नास्वामी स्टेडियमला 2010ला किंवा जर्मन बेकरी बॉम्बस्फोट हा पुण्याला झालेला किंवा साखळी बॉम्बस्फोट जो आहे मुंबईत झालेला, 2008लाच दिल्लीला सुद्धा झालेला ब्लास्ट.
मुंबईचं.
या सगळ्या ब्लास्टची जर का आपण बघितली तर अशा प्रकारच्या घटना त्या प्रत्येक ब्लास्टच्या घटनेच्या आधी 24 तास आधी किंवा काही दिवस आधी अशाच प्रकारची एक मोठी कारवाई झाली होती, कृत्य झालं होतं, कोणत्या तरी दहशतवाद्यांना पकडलं गेलं होतं, काही ठिकाणी सामुग्री जप्त झाली होती, काही ठिकाणी RDXचा साठा ताब्यात आला होता. त्यामुळे प्रतिशोध घेण्यासाठी म्हणून हा प्रकार केला गेला का? संसदेवर जो हल्ला झाला होता तो सुद्धा त्याच्या आधीचा इतिहास बघितला तर तोच आपल्याला दिसून येतो. त्यामुळे हरियाणाची गाडी ही मोडस ऑपरेंडी आहे. ही आपल्याला जी गाडी आहे ती अनआयडेंटिफाईड गाडी शोधायची किंवा ती वेगळ्या ठिकाणावरून आणायची आणि त्या आता त्याच्यामध्ये प्रवासी होते. अर्थातच गाडी कोणीतरी हळूहळू चालवतो म्हणजे कोणीतरी त्याच्यात नक्कीच होतं. पण हे इतक्या प्रकारचं क्लिनिकल हिप्नोथेरपीस केलं जातं की म्हणजे आपण त्याला म्हणतो ना फिदाईन हल्ला, बस हाच आहे.
आणि ज्या पद्धतीच्या मॉडेस ऑपरेंडीचा तुम्ही उल्लेख केला, अशा पद्धतीचे दहशतवादी हल्ले हे याच्या आधीही जगभरामध्ये पाहिले गेलेले आहेत.
हा इतिहास आहे. म्हणजे जगभरातले आपल्या सगळ्यात मोठे मोठे ब्लास्ट हल्ले जर का बघितले ना तर ते फिदाईन हल्ले दिसून येतात. इव्हन पाकिस्तानमध्ये सुद्धा अशा प्रकारचे हल्ले आता झाल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. हा एक पूर्णपणे दहशतवाद्यांचा एक ग्रुप आहे, गट आहे, समूह आहे. आपला देश अस्वस्थ करायचा, जसं तू सांगितलं की बिहार इलेक्शनचं उद्या परत मतदान आहे दुसऱ्या टप्प्याचं, देश कुठेतरी एक होतोय, मजबूत होतोय, बलस्थान त्याचं मजबूत होतोय. आपल्याला पंतप्रधान ज्या पद्धतीने काम करताय, गृहमंत्री काम करताय, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशाला अस्वस्थ कसं करता येईल, अस्थिर कसं करता येईल, म्हणून सुद्धा अशा प्रकारचे कृत्य दहशतवादी सतत करत असतात. पण हा देश कायम एक होता आणि एक राहिला, एकच राहणार. पण तोपर्यंत अशा प्रकारचा पहलगामचा हल्ला केला, त्यानंतर दिल्लीमध्ये ब्लास्ट केला, यातनं मिळतंय काय? माणसांचं आयुष्य तुम्हाला संपवून कोणता दहशतवाद पसरवायचा आहे? अशा प्रकारचे प्रश्न अनेक उपस्थित होतात. हल्ल्याला परत प्रतिउत्तर दिलं जातं, कारवाई नक्की होतेच, याचा शोध सुद्धा घेतला जाणार आणि हे सापडणार सुद्धा. पण जर का मोडस ऑपरेंडी आपण बघितली बिहार इलेक्शन सुद्धा तोंडावर बघितलं, गेल्या 24 तासात पकडलेली जी कारवाई आपण जर का बघितली तर नक्कीच हे म्हणायला आपल्याला काहीच हरकत नाही की हो, त्याचं याच्याशी कनेक्शन नक्कीच आहे. ही अस्वस्थता त्या फक्त दहशतवाद्यांमध्ये नाहीच तर देश अस्वस्थ करण्याची विकृतीसुद्धा ही दिसून येते समोर. सिद्धेश.
निश्चितपणे फार महत्त्वाची गोष्ट तुम्ही म्हणालात आणि मॉडेस ऑपरेंडीबद्दल आपण म्हणालो की अशा पद्धतीचे हल्ले जे आहेत ते याच्या अगोदरही आपल्याला बघायला मिळालेले आहेत आणि हे हल्ले जे आहेत ते पहिल्यांदा दिल्ली म्हणजे दिल्लीमध्ये जो ब्लास्ट झाला अशाच प्रकारचे हल्ले याच्या आधीही झालेले आहेत. त्यामुळे याचा तपास करताना निश्चितपणे हे पाहिलं जाईल की अशा प्रकारचे हल्ले याआधी कुठल्या कुठल्या दहशतवादी संघटनांनी केलेले आहेत. त्यामुळे हा दहशतवादी हल्ला जो आत्ता आपल्याला आज दिल्लीमध्ये घडल्याचा आपल्याला बघायला मिळाला याचा निश्चितपणे तपास होईल. तपासानंतर कळेल की याच्या मागे नेमकं कोण होतं, कशा पद्धतीने हा सगळा कट रचला गेला. पण आपल्याला हेही आठवावं लागेल की गेल्या अनेक दिवसांपासून मुंबई, दिल्ली या दोन्ही हायकोर्ट्सला देखील सातत्यानं धमकी येत होती. एकदा तर मुंबईचं हायकोर्ट पूर्णपणे रिकामं करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानंतर आता हा झालेला हल्ला आणि गुजरात ATSची कारवाई. तर असं नाही आहे की हे सडनली एका दिवसात घडलेली गोष्ट आहे. हे सातत्याने याचे जे संकेत आहेत ते मिळत होते आणि त्या संकेतानंतर अखेर आज झालेला हा जो हल्ला आहे हा एक प्रकारे अनेक प्रश्न उपस्थित करणारा देखील आहे. कारण या हल्ल्यानं फक्त आणि फक्त दहशतवादी घटनांना अधोरेखित केलेलं नाही आहे, तर यानंतर अनेक प्रश्न देखील उपस्थित झालेले आहेत. ते म्हणजे कारवाईचा प्रतिशोध घेण्याचा मुद्दा तर सरांनी सांगितलाच, पण दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ही की प्रतिशोध घेण्यासोबतच ज्या पद्धतीनं गुप्तचर यंत्रणा काम करतायत तर त्यांचं कुठेतरी हे अपयश आहे का, हा हल्ला रोखता आला असता का, हा देखील एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला पाहिजे. कारण दिल्लीसारख्या अगदी प्राईम ठिकाणी आठवड्याच्या पहिल्या दिवशी जिथे प्रचंड गर्दी असणार आहे त्या ठिकाणी घडलेला हा हल्ला, त्याच्यानंतर तिथे झालेली जीवितहानी, याला नेमकं जबाबदार कोण असणार आहे, हे सगळे प्रश्न या निमित्ताने आता सगळ्या चहूबाजूंनी विचारले जाणार आहेत. त्याची उत्तरं कोण देणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने देखील उपस्थित केला पाहिजे. प्रशांत सर.
सिद्धेश, प्रश्न जन्माला येतो त्यावेळेस तो उत्तर घेऊनच येतो एवढं निश्चित असतं. काही ठिकाणी उत्तर आपल्याला शोधावं लागतं, काही ठिकाणी उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचावं लागतं किंवा कधी कधी आपल्याला उत्तर मिळवावं लागतं. या सगळ्या गोष्टींचं उत्तर तपास यंत्रणांना द्यावंच लागणार आहे, सुरक्षा यंत्रणेला द्यावंच लागणार आहे. दिल्ली ही आपल्या देशाची राजधानी आहे, प्रत्येक भारतीयासाठी अत्यंत प्राईड असलेली जागा आहे. 2008ला दिल्लीला ब्लास्ट झाला, भारतातला असा कोणी नव्हता की जो हळहळला नव्हता. संसदेमध्ये अतिरेकी घुसले, त्याही वेळेस तीच परिस्थिती होती. आज 2025मध्ये पुन्हा एकदा ज्यावेळेस दिल्लीमध्ये ही घटना होते, पडसाद तर आपल्या देशातल्या प्रत्येक ठिकाणी घडणार एवढं निश्चित आहे. देशातल्या सगळ्याच प्रमुख शहरांना म्हणजे मुंबईला सुद्धा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे, प्रत्येक ठिकाणी सुरक्षा व्यवस्था काम करतायत. पण एकीकडे गेल्या 24 तासामध्ये ज्या पद्धतीने ATSने कारवाई केली, NIAने कारवाई केली, हे तपास यंत्रणांचं यश आहे मोठं. म्हणजे एकीकडे यश जे मिळालंय ना, तर ते यश पचू न देण्यासाठी म्हणून हा तातडीने केलेला दुसरा एक हल्ला सुद्धा असू शकतोय की याचमुळे पुन्हा एकदा म्हणजे की तुम्ही कुठे खुश होतात यश मिळालं म्हणून, आम्ही आहोतच, पण त्याही वेळेस लक्षात येतं की रेकी करण्याची पद्धत ही वर्षानुवर्ष चालू आहे.
म्हणजे आपल्याला म्हणतोय की एक वर्ष झाले, सय्यद असो, सुलेमान असो, आझाद असो, या तिघांनी गेल्या एक वर्षांपासून ते आपल्या देशातल्या 3 प्रमुख शहरांची रेकी करत होते. राजस्थानच्या म्हणजे की आपण तिथं होतो हनुमानगडी, ड्रोनने शस्त्रास्त्र येत होते. म्हणजे सीमेवर सुद्धा BSFचे जवान असतात, आपल्या सगळ्याच ठिकाणी असतात, पण आपल्याला आवश्यकता आहे प्रत्येक ठिकाणी अंतर्गत असो बहिर्गत असो, प्रत्येक ठिकाणची आपली सुरक्षा व्यवस्था ही अधिक काटेकोरपणे सक्षम करण्याची.
बरोबर.
त्याच्यात तर काहीच दुमत नाही. नुसतं तेच नाही तर तू मी असो किंवा कोणताही सर्वसामान्य माणूस असो, त्याने सुद्धा आपले नाक कान डोळे उघडे ठेवण्याची, कारण आपल्या आजूबाजूला अनेक गोष्टी घडत असतात. आपल्या आजूबाजूला तुला माहिती आहे की ज्यावेळेस 2000 साली सिमी या संघटनेची पाळंमुळं खणली गेली ना, त्या सिमीचा देशभरामधला वेगळा कृत्य समजला गेला. जळगावच्या मेरूनच्या अक्सानगर भागामध्ये एका विहिरीमध्ये काही युवक तिथे काम करत होते. आणखीन त्या विहिरीजवळ कोणी जायचं नाही, त्या एका संशयातनं सर्वसामान्य एका युवकाच्या लक्षात आलं म्हणून तो त्या विहिरीत उतरला आणि तिथे डिटोनेटरचा साठा सापडला. म्हणजे ही जबाबदारी फक्त आपण तपास यंत्रणांवर सोपवून उपयोग नाहीये, आपण सुद्धा जागृत असणं, जागृत राहणं हेही आवश्यक आहे. अर्थात ही खरीच गोष्ट आहे की प्रचंड मोठी लोकसंख्या असेल आपला देश आहे. या देशामध्ये प्रत्येक ठिकाणी तपास यंत्रणा पोहोचत असते, वेगवेगळ्या प्रकारचे इंटरनॅशनल इनपुट्स त्यांना मिळत असतात, रॉच्या माध्यमातून सुद्धा काम सुरू असतं. किंवा प्रत्येक आपण म्हणतो ना की स्कॉटलंड यार्ड नंतर सगळ्यात चांगली पोलीस कोणती, मुंबईची, तर मुंबईला कायमच दहशतवादी धोका असतो. जसं तू सांगितलं की हायकोर्ट खाली करावं लागलं होतं. हो, आता हा खोडसाळपणा होता का, हा त्या IP ॲड्रेसवरून तो निष्पन्न झाला होता. म्हणजे अशा प्रकारची सुद्धा खोडसाळपणाची मानसिकता सुद्धा ही लोकांची असते. ही विकृती आहे, ही विकृतीच आहे. आणि दहशतवाद जो आहे याला कोणताही सुज्ञ माणूस, मग तो कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जातीचा असो, कुठलाही असो, तो कधीही समर्थन करणार नाही. ही विकृतीच आहे देश अस्वस्थ करण्यासाठी म्हणून. अर्थात अतिरेकी म्हणूनच त्यांना म्हणतात की ज्याला कोणता धर्म नसतो. पण गेल्या 24 तासामध्ये ज्या घटना घडल्या आहेत त्या घटनांचंच हे जहाल घातक उत्तर देण्याचा हा एक प्रयत्न दिसतोय. हा देश हादरलाय.
बरोबर.
दिल्लीमध्ये झालेला आजचा जो ब्लास्ट आहे त्याने देश हादरलाय. नुसती दिल्ली बॉम्ब स्फोटानं हादरली नाही तर देश हादरलेला आहे. आणि ज्यावेळेस देश हादरतो त्यावेळेस देश एक सुद्धा होतो. त्यामुळे देशाने एक होण्याची आवश्यकता नक्कीच आहे. तुम्ही आम्ही प्रत्येकाने तपास यंत्रणा हे काम करतीलच, देशाच्या सरकारवर सुद्धा आपण विश्वास ठेवला पाहिजे. पण त्याचबरोबर सरकारने त्याचा अलर्ट आज मुंबईमध्ये तातडीने लगेच चर्चगेट असो, गेटवे ऑफ इंडिया असो, वेगळ्या ठिकाणी CSMT असो, वेगळ्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणांनी जोरदार काम सुरू केलं आहे.
CSMT.
पण इतर वेळेस काय करतात, त्या ठिकाणी स्कॅनिंग मशीन बऱ्याच दिवसांपासून बंद आहे. गेटवे ऑफ इंडियाला 4 ते 5 स्कॅनर ज्यावेळेस बसवले गेले होते, ज्यावेळेस आपण कसा मुंबईत आला तर त्यावेळेस त्या स्कॅनरचा कधी वापरच केला गेला नाहीये. मग ते शोसाठी बसवले आहेत का? किंवा अशी कोणती घटना घडली की सगळेजण अलर्टमध्ये उतरतात, मग अशी घटना घडायची वाट बघताय का? ही यंत्रणा सतत सतर्क असली पाहिजे.
जे साहित्य आपण तिथे आणलेलं आहे याचा सतत वापर सुद्धा झाला पाहिजे. दरवेळेस का पत्रकारांनी हे शोधायचं, आणखीन तपास यंत्रणांना सांगायचं आणि मग त्याच्यानंतर ते काम करतील? त्यांनी स्वतःहून सुमोटो या यंत्रणा का नाही वापरात आणल्या पाहिजे? या सुद्धा अनेक गोष्टी सतत सुरू असतात, या डोळ्यापुढे येतात. ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस आपण जागृत होतो, त्यापेक्षा आपण कायम जागरूक का नाही असू शकत हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. पण गेल्या 24 तासात घडलेल्या घडामोडी, ATSने केलेली कारवाई, NIAनं केलेली कारवाई आणि आज दिल्लीमध्ये घडलेला बॉम्बस्फोट, या सगळ्यांचा कनेक्शन एकमेकांशी नक्की असू शकतं असं म्हणायला नक्कीच हरकत नाही.
ATSनं केलेल्या कारवाईचं कनेक्शन आजच्या या हल्ल्याशी असण्याची दाट शक्यता आहे असं प्रशांत सरांचं म्हणणं आहे आणि ते आहे की नाही हे येत्या काळामध्ये कळेलच. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा की ATSनं केलेल्या कारवाईमुळे दहशतवादी बिथरले का आणि त्यामुळेच त्यांनी हा कट घडवून आणला का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे आणि त्याचं उत्तर येत्या काळामध्ये आपल्याला मिळेल अशी अपेक्षा करूया. तुर्तास इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news18 lokmat.
त्यांना सांगून माईक.